नमस्कार मित्रांनो, आज चाललो पांगरडाक हळद वाजवची असा. सिंधुदुर्ग बीट्स मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. या ठिकाणी वर बसलोय बघा गोपाळ आणि इकडे असा यो यश आणि हे आपले कॅशिओ आले रोशन. आता आम्ही टेम्पोत बसान निघालो, थोड्याच वेळात नवऱ्याच्या घरापर्यंत पोचतलो.
अंतर खूप लांबचाच होता, संपता संपत नाही बघा तुम्ही. पोचलो बाबा एकदाचे घर शोधत शोधत नवऱ्याच्या घराकडे गेला असो आता. या नवऱ्याचं घर डेकोरेशन केलेले आणि साईडने दोन फोटो लावले नवरा नवरीचे. डेकोरेशन छान केलं आणि मस्त केलं आणि हा. एकतर जाम उशीर झालेलो, त्याच्यात सेटअप पटापटा पटापटा सगळ्यांनी लावून घेतलं आणि म्हटलं आता वाजवक घेऊया आणि पटकन आवरलं आणि वाजवक सुरुवात केलं.
कोकणातली ही परंपरा आणि त्या परंपरेनुसार हळद लावली जाता. तुमच्याकडे पण लावत असतील सगळीकडे. हे बघा आमची चिमुरडी इवल्या इवल्या हाताने नवऱ्याक हळद लावता. बघा, सांगाची पण गरज नाही तिका. फोटोग्राफर फोटो पण काढता त्याचे. सगळ्यांनी हळद लावून घेतल्याने. अशा प्रकारचो हळदीचो कार्यक्रम पार पडलो. हळद जशी लावून होईत इली तशी ना आम्ही म्हटलं आता थोडा वाजवूया, म्हणजे नाचणाऱ्यांका नाचाक मिळात आणि पोटपूजा करून घेऊया म्हटलं, कारण एवढ्या लांब येऊन ना भूक पण भरपूर लागली आणि वाजलेले पण भरपूर.
21 तारखेक होती हळद आणि आज 23 तारखेक असा लग्न. कुडाळला होता लग्न हॉलवर, रविकमल हॉल. त्या ठिकाणी इलो आणि आमचो सेटअप जोडूक घेतलो. नवरो आमच्या पुढे इलेलो. नवऱ्याकडे एक हत्यार ठेवलेलो, कारण लांब नाही परत कोण तिकडे जातला म्हणून. तिकडनं वाजत वाजत ते इले. गणपती बाप्पाचं दर्शन घेतला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपतीची छान मूर्ती दरवाजातच ठेवलेली होती, दर्शन घेतलं. हॉलवर त्यांचो काय काय विधी आहेत ते चालू होते लग्नाचे. लग्नाक माणसा हळूहळू येत होती. नवरो पण इलो हा. नवऱ्याचं दरवाजात स्वागत केला गेला.
आरती ओवाळा, दिवे ओवाळा. या करवले पाटील होता. दिवे एक एक पुढे येवा. कुंकू ऑलरेडी आहे, नुसतं ते आरती ओवाळा. ओवाळा, दिवाळी दिवे एक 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 पुढे येवा ओवाळून. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. जरा पायाला पाणी लावा, गळ्यात पाणी लावा. ते हात नारळ कोणती हातीत द्या नवऱ्या. द्या हातीत द्या, द्या हातीत द्या, द्या. बस पुरे. चला, आता ह्या ओवाळा बाजू ठेवा. ते दिवे एका बाजू काहीतरी ठेवा त्या वाटेत. ठेवा बाजू. झाला. आता यजमानी पुढे यावा. नारळ एक ठेवा. फोटो मारा. चला, झाला तुमचा काम, जावा आता. जा वरती स्टेजवर चला, स्टेजवर चला, स्टेजवर चला. होय, स्टेजवर चला.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
मंडळी, या ठिकाणी रुखवताचं सामान ठेवलेलं असा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं रुखवताचं डेकोरेशन केलं जातं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रुखवत कसा मांडलेला असा ता. नवरा नवरीचं नाव करंजीवरती लिहिलेलं असं, प्रतीक आणि वर्षा. पुढे गेल्यानंतर तबला असा बघा, लाडू असत, हे भटजी असत या ठिकाणी होम करतो.
या ठिकाणी बैलगाडी दाखवलेली असा बघा. तुळशी वृंदावन पण असा. एकदम भारी भारी बनवल्यानी काय काय. बघून छान वाटला. या ठिकाणी इकडे फोटोग्राफी पण चालू होती. लग्न वगैरे आवरलेलं सगळं. लग्नाची विधी पण आवरलेली. अहेराची लाईन लागलेली मोठी आणि त्याच्यात फोटोग्राफी चाललेली. नवरा नवरी तुमका दिसता त्या ठिकाणी. फोटोग्राफर. ह्यो आमचो बाप यो कसो बघता बघा. ही नवऱ्याची गाडी सुंदरपैकी सजवलेली होती. चला आम्ही आवरूक घेतो. नवऱ्याच्या घराकडे जाऊन आमका वरात वाजवची असा. हयसून नाही म्हटलं तरी 30-35 किलोमीटर जाऊक होया होता नवऱ्याच्या घराकडे जावसाठी. पटापट आवरलो, नवऱ्याच्या घराकडे फायनली पोचलो आम्ही.
तर हे आहेत आमचे
सायकलचो सेटअप आता आणि बँजो सेटअप लावचो होतो. सामान पटापट गाडयेतला उतरवलं आणि
रेकॉर्डिंग
वरातीचो सेटअप लावून घेतलो. म्हणजे वरात वाजवूक मस्तपैकी मिळतली.
लाईव्ह टाकू का अजून?
भारीपैकी ऊन पडलेला संध्याकाळचा.
हे बघा, आमचे राक्षस वाजवून वाजवून दमलेत, कसे वडापाववर आडवो हात मारतात ते.
चल चल, एका तू पुढे बोल.
वडापाव कधी खाल्यान नाही असे रपटावतात.
नको.
आणि भूकच तशी त्यांका वाजवून वाजवून लागलेली. ह्यो बोको बघा कसो दोन दोन हातांनी खाता.